Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिल्हा विकास आघाडीचा हल्लाबोल, सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप. नवापूरच्या रणांगणात तापली निवडणूक. विश्वास बडोगे प्रकरणाने राजकारण तापले. जिल्हा विकास आघाडीचा संघर्षाचा नारा बुलंद. नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाढलेल्या राजकीय तापमानात जिल्हा विकास आघाडीने आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास भीमराव बडोगे यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. माजी आमदार शरद गावित यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या परिषदेस भीमराव बडोगे, रोबिन नाईक तसेच आघाडीचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार शरद गावित यांनी सत्ताधारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर थेट टीका केली. ते म्हणाले, दीर्घकाळापासून सत्ता हातात असूनही नवापूर शहराचा सर्वांगीण विकास झालेला दिसत नाही. जिल्हा विकास आघाडीने विकासाचे ठोस ध्येय ठेवून निवडणुकीत प्रवेश केला असून आम्ही जनतेसमोर पारदर्शक धोरण घेऊन उभे आहोत. गावित यांनी आरोप केला की आघाडीच्या वाढत्या जनसमर्थनामुळे विरोधकांची घबराट वाढली असून आमच्या उमेदवारांवर राजकीय दबाव आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सुचून बुजून राजकीय पदाचा गैरवापर करून आमच्या कार्यकर्त्यांना व उमेदवारांना धमकावले जात आहे. लोकशाही प्रक्रियेला धक्का देणारी ही प्रवृत्ती चिंताजनक आहे, असे गावित म्हणाले. यावेळी त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास भीमराव बडोगे यांच्या विरोधात गुजरातमध्ये दाखल झालेल्या प्रकरणाचा उल्लेख केला. विश्वास बडोगे यांच्या नामांकनावेळी दिसलेला प्रचंड जनसमुदाय पाहून विरोधकांना सत्ता परिवर्तनाची चाहूल लागली. त्यामुळे निवडणुकीपासून दूर ठेवण्यासाठी संघटित गुन्हेगारीच्या नावाखाली खोटा गुन्हा उभा करण्यात आलाय, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. जनतेला आवाहन करताना गावित म्हणाले, अडथळे कितीही आणले तरी जनता मतदानातून जिल्हा विकास आघाडीच्या बाजूने उभी राहील. नवापूर नगरपालिकेतील हुकुमशाही संपवून विकासाभिमुख सत्ता आणण्याची वेळ आली आहे. यावेळी रॉबिन नाईक यांनीही जिल्हा विकास आघाडीच्या निवडणूक रणनीतीबाबत माहिती देत सांगितले की सर्व उमेदवार आणि पदाधिकारी घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधतील. हा प्रचार जनतेच्या मनातील नाराजी आणि बदलाच्या इच्छेला दिशा देणारा ठरेल, असे ते म्हणाले. जिल्हा विकास आघाडीने विश्वास व्यक्त केला की नवापुरातील नागरिक सत्ता परिवर्तनासाठी सज्ज असून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्यासह सर्व उमेदवार विजयी होतील.
जरी तिकडे गेले असते तरी इकडे आम्ही आहे आणि त्यांना सामोरं जायला आम्ही सक्षम आहे, कारण जे विरोधक आहे आमचे तेही त्याच पद्धतीने व्यवसाय करतात. त्याच्यामुळे ते काय जास्त लोक मनावर घेतील असं आम्हाला वाटत नाही. नगराध्यक्ष आणि 23च्या 23 उमेदवारांचे प्रचार प्रत्येक वार्डात जाऊन करू आणि लोकांना पटवून देऊ की ह्या नवापूर शहराचा विकास कसा खुंटलेला आहे आणि तो विकास आम्ही कसं करणार, हे आम्ही नवापूर शहराच्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही ते सांगू आणि त्याच्यात आमचे विश्वास भाऊ निश्चितच निवडून येतील असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे काय ते जास्त बोलता येत नाही.
तिथला कुठलाही तसं त्यांचा व्यवसाय नाही आणि अचानक फॉर्म भरला आणि प्रचार रॅली काढली आणि अटक करणं हे काय आम्हाला उचित वाटत नाही. दबावापोटीच हे गुन्हे त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वासभाऊ बाहेर असले, मध्ये असले तरी विश्वासभाऊ आमचे उमेदवार आहेत. कारण कॅप्टन जरी आऊट झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वासभाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहे 23च्या 23 ते निश्चित सर्व निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.